महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावरती अमोल मिटकरी यांची टीका म्हणजे नवीन नाही. सतत अमोल मिटकरी राज ठाकरे यांच्यावरती टीका करत असतात. अत्यंत खालच्या पातळीवरती जाऊन अमोल मिटकरी सतत वारंवार अनेक नेत्यावरती टीका करत असल्याचं बोललं जातं. त्याच्यामध्येच राज ठाकरे यांच्यावरती काल केलेली अमोल मिटकरी यांची टीका म्हणजे महाराष्ट्र सैनिकांचा सुटलेला संयमच होय. राज ठाकरे यांना सुपारी सम्राट असे म्हणत अमोल मिटकरी यांनी टीका केली. त्या टीकेला प्रत्युत्तर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं अकोला जिल्ह्यामध्ये दिलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी गेस्ट हाऊसवरती अमोल मिटकरी यांच्या गाडीची अक्षरशः तोडफोड केली. त्याचबरोबर अमोल मिटकरी यांच्या दालनात जाऊन अमोल मिटकरी यांना जाब विचारण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सैनिकांनी त्या ठिकाणी केला. मुळात अमोल मिटकरी सतत वेगवेगळ्या पक्षातील विरोधी नेत्यांना त्या ठिकाणी डिवचत असल्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामध्ये संजय राऊत असतील, त्याचबरोबर जयंत पाटील असतील, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे असतील. परंतु राज ठाकरे कधीही कोणत्याही प्रकारे राष्ट्रवादीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांवरती किंवा कोणत्याही आमदारावरती कधीच टीका करत नाहीत. राज ठाकरे यांची टीका ही अजित पवार यांच्यावरती होती. त्या टीकेला प्रत्युत्तर देताना अमोल मिटकरी यांनी अत्यंत खालच्या दर्जाची टीका केली जात असल्याची भावना महाराष्ट्र सैनिकांच्या मनामध्ये होती आणि त्याच भावनेला बांध फोडणार नाही तो महाराष्ट्र सैनिक कसला. मनसेचा पॅटर्न वर्षानुवर्ष महाराष्ट्र अनुभवतोय. कोणत्याही अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये पहिली लात या महाराष्ट्रामध्ये जर का कोणाची पडत असेल तर ती मनसेची. आणि तोच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता आपल्या नेत्यावरती झालेली असली टीका अजिबात सहन करणार नाही. परंतु त्याच प्रत्युत्तराची वाट मात्र मनसेचे कार्यकर्ते पाहत होते आणि आज मात्र त्या टीकेला खऱ्या अर्थानं कृतीमध्ये मनसेनं उतरवलं. आणि याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा चालू झालेली आहे की अमोल मिटकरी यांची सतत अत्यंत खालच्या भाषेमध्ये प्रत्येकावरती टीका करणं आज बहुल्याचं दिसून येतंय. गोपीचंद पडळकर आणि अमोल मिटकरी यांचा तर वाद संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. TV9 या मराठी न्यूज चॅनलवरती दोघांच्या लाईव्ह त्या ठिकाणी कमेंटवरती ज्या पद्धतीने दोघांची भांडणं झाली ती संपूर्ण महाराष्ट्रानं लाईव्ह पाहिली. त्याचबरोबर अमोल मिटकरी सतत कोणत्या ना कोणत्या बड्या नेत्यावरती टीका करत असतात आणि त्यातून प्रसिद्धी मिळवतात अशा पद्धतीनं बोललं जात होतं. परंतु मनसेनं मात्र या प्रत्येक प्रश्नावरती त्या ठिकाणी मनसे स्टाईल अशा पद्धतीची प्रतिक्रिया उमटवून आज खऱ्या अर्थाने या प्रत्येक गोष्टीला एक नवीन महाराष्ट्राच्या राजकारणाला एक चर्चेचं सध्या कारण निर्माण झाले की काय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु याच्यामधून एक नक्की की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पक्षाचा हा एक इनडायरेक्टली इशाराच आहे असं समजलं तर वावगं ठरणार नाही. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादीच्या जे काही प्रवक्ते आहेत त्यांनी जर का योग्य आणि चांगल्या भाषेमध्ये जर का टीका न करता अशा पद्धतीनं जर का बोलू लागले तर राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते हे जशास तसं किंबहुना दोन पावलं पुढं जाऊन मनसेच्या पद्धतीनं त्या ठिकाणी तोंड देतील, त्या पद्धतीचं उत्तर देतील, हेच याच्यातून सूचित करू इच्छित आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा कुठल्याही त्या पद्धतीनं किंवा खिळ्याबाळ्यांचा पक्ष नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा खऱ्या अर्थानं सळसळत्या रक्ताचा तरुणाईचा पक्ष आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अध्यक्ष हा मुळीच शांत स्वभावाचा नाही, गांधीगिरी ही मनसेच्या रक्तामध्ये नाही आणि त्यामुळं शिवशाही राज्यातील शिवशाही अशा विचारांचा मनसे येणाऱ्या काळामध्ये त्याच पद्धतीनं उत्तर देईल, हेच याच्यातून सूचित होत आहे, एवढंच नक्की.